नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. मित्रांनो, अतिशय दुःखद अशी घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे आणि तुम्हा सर्वांना माहीत आहेतच. त्याच्यामध्ये वेगळा सूर येतो आहे. तो सूर म्हणजे दादांचा मुळात अपघात आहे की काही घातपात आहे. कालपासून शेकडो व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आलेले आहे आणि शेकडो प्रकारची माहिती, वेगवेगळ्या प्रकारची माहिती सोशल मीडियावर सुद्धा येत आहे आणि त्या माहितीतून कुठेतरी मनामध्ये शंकेची पाल चुकचुकत आहे आणि त्याचसाठी आपण हा व्हिडिओ घेत आहोत. बघा, आपल्या महाराष्ट्राचं कणखर असं नेतृत्व आपण गमावलेलं आहे, अपघातामुळे गमावलेलं आहे आणि असं पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये होत आहे अशातला काही भाग नाही आहे. आतापर्यंत आपण निव्वळ वाहनांच्या अपघातांची जर उजळणी केली तर त्याच्यामध्ये माननीय आदरणीय स्वर्गीय निलेशभाऊ पारवेकर, नंतर माननीय आदरणीय गोपीनाथजी मुंडे आणि आता आदरणीय दादा अजितदादा पवार. तर कुठेतरी वाहनांच्याच माध्यमातून हे अपघात का आणि वाहनेच नादुरुस्त का, तर या गोष्टीवरही विचारमंथन होणं गरजेचं आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री गृहमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि पुढे व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करूया. इथे काही गोष्टी अशा आहेत ज्या कुठेतरी आपल्या मनामध्ये शंका उत्पन्न करतात आणि त्या गोष्टीवरच आपल्याला चर्चा करायची आहे. आता बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतच असतो, पण इथे काही गोष्टीवर आपण चर्चा करत असताना महत्त्वाची गोष्ट, तज्ज्ञ लोक या ठिकाणी आपापलं मत मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, पायलटची चूक होती की तांत्रिक बिघाड, मुळात या गोष्टीवर आपण आता मंथन करून तसं तर फायदा नाही, पण तरीही भविष्याची काळजी म्हणून आपण या गोष्टीवर डिस्कशन करणं गरजेचं आहे. बघा, अजितदादा पवार यांना घेऊन जाणाऱ्या विमानाचा अपघात नेमका कशामुळे झाला, या घटनेमागे तांत्रिक बिघाड होता की मानवी चूक होती? याबाबत आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. बघा, बंबार्डियर लिअरजेट 45XR या 8 सीटर विमानाला लँडिंग दरम्यान हा अपघात झाला होता. लक्षात घ्या, विमान लँड करताना पायलटला दिसणाऱ्या धावपट्टीचा अंदाज घेता आला नाही आणि तो अंदाज घेऊनच विमान लँड करावे लागते. आणि मुळात म्हणजे बाहेरून मदत होणे तितकंसं शक्य नसतं आणि म्हणूनच जे काही करायचं असते तर विमानाच्या आत जे इंटरनल पायलट आहे त्यांनाच ते करावं लागत असते. ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट. मग काय झालं असावं, ह्याच्यामध्ये काय आहे शक्यता? तर बघा, विमान उतरवत असताना पहिल्यांदा जो वैमानिक आहे, पायलट आहे, त्यांनी व्हिज्युअल अप्रोच घ्यावा लागतो. म्हणजे त्यांना त्यांचा जो दृष्टिकोन आहे, म्हणजे तुम्हाला जो ट्रॅक आहे तो दृष्टीपथात येतोय का, क्लिअर आहे का, फॉग म्हणा, धुके म्हणा, त्याच्यामुळे तो ट्रॅक दिसेनासा आहे, क्लिअर दिसत आहे की नाही आहे, या गोष्टीसुद्धा बघाव्या लागतात, हे लक्षात घ्या. आणि त्यासोबतच लँडिंगसाठी इतर अत्याधुनिक अशा तांत्रिक प्रणालींची सुद्धा गरज असते, हे लक्षात घ्या. मग त्यांना तो कदाचित अंदाज घेता आला नसावा असं बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे, हे लक्षात घ्या. आता मुळात महत्त्वाची गोष्ट बघा, काही लोकांनी मतसुद्धा व्यक्त केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं डिस्कशन करूया. आता काय म्हणत आहे, काही लोकांनी कंपनीवर, काही लोकांनी विमानावर सुद्धा आरोप केलेले आहे. तर त्याच्यात बघा काय म्हणत आहे, वैमानिकाने मे डे कॉल दिला आणि 3 सेकंदामध्ये विमान क्रॅश झालं. मे डे असा कॉल दिला आणि फक्त 3 सेकंदामध्ये विमान क्रॅश झालं. आणि याच कंपनीच्या विमानाचे झाले होते 2 तुकडे. यापूर्वीसुद्धा दिल्ली विमानतळावर 2 तुकडे झाले होते. आणि मग एखाद्या विमान कंपनीच्या विमानाचे 2 तुकडे होत आहे, विमान अपघातग्रस्त होत आहे आणि विमान अपघातग्रस्त झाल्याच्या नंतर त्याच कंपनीला परत विमान उडवण्याची किंवा त्या टाईपचे विमान उडवण्याची परमिशन कशी मिळते या गोष्टीवर सुद्धा जनतेतून आक्रोश आहे. विमान लँडिंग होण्यापूर्वी आकाशामध्ये 2 घिरट्या घातल्या, विमान 3 वेळा अल्टीपलटी झालं आणि त्याच्यानंतर विमान कोसळलं, हा महत्त्वाचा विषय. बघा, आपल्या <coughs> महाराष्ट्राचे नेते शरद पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याच्यामध्ये कलकत्त्यामधून प्रतिक्रिया येत आहे, ममता बॅनर्जीकडून प्रतिक्रिया येत आहे. तर त्यांनासुद्धा शंका आहे की घातपातीची शंका आहे. आणि इथे आपले आदरणीय नेते शरद पवार यांनी म्हटलं की हा निव्वळ अपघात आहे, ह्याच्यामध्ये राजकारण काहीच नाही आहे. लक्षात घ्या, इथे आपण काही गोष्टी आहेत त्यांच्यावर आपण डिस्कस करूया, चर्चा करूया. बघा, म्हणजे एक मनामध्ये शंका येण्याची काही वेगळी कारणं आहेत आणि ती कारणं कशी आहेत ही बघा. अजित पवार ने मौत से पहले किया था बड़ा दावा, बीजेपी भ्रष्टाचार की फाइल मेरे पास है.
लक्षात घ्या. तर आता इकडे काय म्हणून सांगा, पत्रिका न्यूज आहे, त्यांनी ते हे डिस्कशन केलेलं आहे किंवा हे बुलेटिन टाकलेलं आहे, दिलेलं आहे. काय म्हणत आहे की BJPचा जो भ्रष्टाचार आहे त्याची फाईल माझ्याकडे असं त्यांनी म्हटलं होतं. तर हे फक्त लोकांचं म्हणणं आहे, यापूर्वी सोशल मीडियातून ते असं बोलले होते असं वगैरे म्हणणं आहे. असो म्हणजे ह्या गोष्टी. आणि तिथे विमानात सुद्धा तुम्हाला माहीत असेल, तुम्ही फोटो बघितले असेल, बरीच कागदपत्रे त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर ती कागदपत्रेसुद्धा नेमकी होती कशाची, काही म्हणजे राजकीय डॉक्युमेंटरी असावी, शासकीय डॉक्युमेंटरी असावी, जे असेल ते ह्या गोष्टीसुद्धा बघा. आता काही जे ॲडव्होकेट आहेत, मोठ्या वकिलांचा असा खळबळजनक दावा त्या ठिकाणी झालेला आहे. मोठे वकील त्या ठिकाणी असं म्हणत आहे आणि ते सांगत आहे की विमानात मुद्दाम बिघाड ठेवला आणि अजित पवारांसोबत राजकीय षडयंत्र झालेलं आहे असंही काही लोकांचं म्हणणं आहे, हे लक्षात घ्या. तर इथे या अपघातानंतर विमानाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी होत आहे आणि अशी मागणी होत असताना दिल्ली येथील या खाजगी कंपनीचे विमान कंपनीचे मालक VK Singh, लक्षात घ्या, VK Singh यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सिंग यांनी असा दावा केला आहे की हे विमान अत्यंत चांगल्या पद्धतीने देखभालीखाली ठेवण्यात आले होते आणि त्यामध्ये कोणतीही तांत्रिक समस्या नव्हती, विमानात कोणताही तांत्रिक बिघाड झालेला नव्हता असं त्या विमान कंपनीच्या मालकाने सांगितलेलं आहे. आता असं सांगणं हे त्याचं कारण असेल किंवा तशी वस्तुस्थिती असावी. कंपनीकडून आता बघा 7 लिअरजेट विमाने चालवली जातात, म्हणजे अजितदादा ज्या विमानातून आले होते तर तशाच प्रकारची 7 लिअरजेट विमाने चालवली जातात. दरम्यान या भीषण अपघातानंतर उर्वरित विमानांची उड्डाणे तुम्ही रद्द करणार आहात का, की तुम्ही त्या विमानांना बंद करणार आहात का, असं म्हटल्यावर VK Singh यांनी स्पष्ट नकार दिला. आम्ही ती विमाने त्याच्यात काही प्रॉब्लेमच नाही तर आम्ही बंद का करू असं सुद्धा ते बोलले. मित्रांनो बघा, VSR एव्हिएशनचा 3 वर्षातला हा दुसरा मोठा अपघात आहे आणि 3 वर्षातला हा दुसरा मोठा अपघात असताना सुद्धा म्हणजे त्यांना परमिशन कशी मिळाली किंवा त्याची म्हणजे विमान जी उड्डाणाच्या म्हणजे आधी त्याची प्रॉपर चौकशी का नाही झाली, म्हणजे असे बरेच प्रश्न आहे जे आपल्याला काय सांगा सतावणारे प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. बघा, VSR aviation कंपनीच्या विमानाचा हा गेल्या 3 वर्षातील दुसरा मोठा अपघात आहे. यापूर्वी 14 सप्टेंबर 2023 रोजी मुंबई विमानतळावर विशाखापट्टणम येथून आलेल्या विमानाचं लँडिंग दरम्यान अपघात झाला होता. पावसामुळे विमान धावपट्टीवरून घसरल्याचे प्राथमिक तपासातून समोर आले होते. या विमानात 6 जण होते, यातील सहवैमानिक गंभीर जखमी झाला होता, हा सुद्धा मुद्दा. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक गोष्ट आपण सांगू इच्छितो की बघा, म्हणजे जे एव्हिएशन तज्ज्ञ आहे त्यांचं म्हणणं काय आहे, तर ते म्हणतात की खरं तर मृत पायलट, जे विमानाचे पायलट होते कॅप्टन सुमित कपूर, हे अत्यंत अनुभवी होते. त्यांच्याकडे 16,000 तासांपेक्षा जास्त विमान उडवण्याचा अनुभव होता आणि को पायलट जे होते कॅप्टन शांभवी ह्या देखील प्रचंड अनुभवी होत्या. अपघातग्रस्त विमानाची वेळोवेळी देखभाल केली जात होती आणि ते जगभरात वापरले जाणारे एक विश्वासार्ह मॉडेल होते असंही व्ही के सिंग यांनी सांगितलं आहे. मग असं सगळं असताना काही गोष्टी आपल्याला कुठेतरी मनाला चटका लावून जातात आणि एवढ्या मोठ्या नेत्याचं आपल्यातून अचानक निघून जाणं हे एक मनाला अगदी सुन्न करणारी घटना आहे. आणि मग प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं होतं की त्या ठिकाणी जे काही अग्निशमन दलाचं वाहन होतं त्याच्यामध्ये पाणी अत्यंत कमी होतं. मग असं का, म्हणजे इतर स्थानिकांनी जे पाणी टाकलं त्याच्यापेक्षाही पाणी कमी त्या अग्निशमन दलाच्या वाहनामध्ये होतं असं म्हटलं जात आहे. आणि विमान जेव्हा स्फोट झाला तर त्या पूर्वीच स्फोट होत असताना आधीच काही स्फोट, मल्टिपल स्फोट झाले असं सुद्धा प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. पुन्हा म्हणत आहे की यांच्याकडे फाईल होती, बरेच दावे हे उकरून काढणार होते. काही नेतेसुद्धा म्हणत आहे की त्यांची जी भाषणं आहे सोशल मीडियावर त्यांच्या क्लिप येत आहे की येत्या 8-10 दिवसामध्ये की महाराष्ट्रामध्ये एक मोठी राजकीय खळबळ होईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर म्हणून यामध्ये आपल्याला म्हणजे शंकेची पाल किंवा शंका घेण्याला आपल्याला संधी आहे असं मला वाटतंय. नेमकं अजितदादांच्या विमान अपघातामध्ये काय झालं असावं हे तुम्हाला काय वाटतं ते आपण एक सजग नागरिक म्हणून, कारण असे मातब्बर वरिष्ठ आणि जे जनतेविषयी आस्था असणारे नेते जर ह्या अपघाताच्या कारणातून जर आपल्यातून निघून जात असतील तर हे महाराष्ट्राचं कधी भरून न येणारं नुकसान आहे. म्हणून प्रत्येक नागरिक असो, जनता असो, यांनीसुद्धा सावध असायला पाहिजे, जेणेकरून इन फ्युचरमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. म्हणून तुम्हाला काय वाटतं, हा अपघात होता की घातपात होता किंवा ह्याचे नेमकी कारणं कुठे दडलेली आहे, अशा गोष्टी तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला कमेंट करून तुम्ही सांगा. धन्यवाद.